नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण IPL पुरुष आणि महिला 2024 अतिशय महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. 2024 संस्करण 17वे. शीर्षक प्रायोजक कोण होते? तर टाटा होते. यजमान देश कोणता आहे? तर आपला भारत देश. विजेता कोण आहे? तर KKR. उपविजेता कोण आहेत? तर सनरायझर्स हैदराबाद हे उपविजेता आहेत. पर्पल कॅप सर्वाधिक विकेट कोणी काढल्या? तर हर्षल पटेल यांनी काढलेले आहेत 24. ऑरेंज कप सर्वाधिक धावा कोणी काढल्या? तर विराट कोहली यांनी काढलेले आहेत 741. सर्वात मौल्यवान खेळाडू कोण आहे? तर सुनील नारायण आहेत. अंतिम सामना MA Chidambaram स्टेडियममध्ये झालेला आहे, चेन्नई येथे. सर्वात महाग खेळाडू कोण आहे? तर मिचेल स्टार्क हे आहेत. अंतिम सामना सामनावीर मिचेल स्टार्क आहेत. पहिली आवृत्ती 2008ला झाली होती. विजेता राजस्थान रॉयल्स होता. IPL इतिहासात सर्वाधिक धावा विराट कोहली यांनी काढलेल्या आहेत. IPL इतिहासात सर्वाधिक विकेट युजवेंद्र चहल यांनी काढलेले आहेत 205. सर्वाधिक शीर्षके MI आणि CSK यांनी काढलेले आहेत. 225 IPL संस्करण कितवे होणार आहे? तर 18वे होणार आहेत. महागडा खेळाडू सुपर जायंट्स ई ऋषभ पंत 27 कोटी. आता आपण बघणार आहोत महिला IPL 2024, त्याचीसुद्धा माहिती बघूया. 2024 संस्करण कितवे होते? तर दुसरे. यजमान देश कोणता? तर आपला भारत देश आहे. आणि विजेते कोण आहेत? तर RCB विजेते आहेत. उपविजेता DC आहेत. पर्पल कॅप सर्वाधिक विकेट श्रेयंका पाटील यांनी RCB 13 wickets घेतलेले आहेत. ऑरेंज कप सर्वाधिक धावा 347 धावा एलिस पेरी RCB यांनी 347 धावा घेतलेल्या आहेत. सर्वात मौल्यवान खेळाडू दीप्ती शर्मा वान खेळाडू. अंतिम सामना अरुण जेटली स्टेडियम, दिल्ली येथे झालेला आहे. अंतिम सामना सामनावीर कोण आहेत? तर सोफी मोलिन्क्स हे आहेत. पहिली IL 10 पहिली आवृत्ती कधी झाली? तर 2023ला झालेली आहे. IPL इतिहासात सर्वाधिक धावा मेग लँग 676. IPL इतिहासात सर्वाधिक विकेट्स सोफी एक्लेस्टोन 27 विकेट्स. पहिले शीर्षक मुंबई येथे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.